श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की तुळशीचे रोपं हे सारखं सुकत का जातं, ज्याची पाने जळल्यासारखी का वाटतात? तर तुळशीचे रोप हे सुकणे ही हिवाळ्यातील सामान्य समस्या असली तरी योग्य काळजी घेतली तर ती सहसा टाळली जाऊ शकते. थोडी जागरूकता, थोडं थंड पाणी, सूर्यप्रकाश आणि घरगुती उपाय केल्यास तुमचे तुळशीचे रोप हे पुन्हा हिरवेगार आणि ताजे तजे निरोगी राहील. तर हिवाळा सुरू झाला की अनेक घरांमध्ये एक समस्या हमखास दिसून येते, तुळशीचे रोप सुकणे, पानं जळल्यासारखे दिसणे किंवा पूर्णपणे कोमेजणे. तुळस ही धार्मिकच नाही तर औषधीदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाची वनस्पती आहे, त्यामुळे तिची काळजी घेणे आवश्यक असते. थंडी, धुके, कमी सूर्यप्रकाश आणि चुकीचं पाणी देण्याची पद्धत यामुळे हिवाळ्यात तुळशीचे रोप हे खराब होऊ शकते. मात्र काही सोप्या उपायांनी तुम्ही ती हिरवीगार 8 दिवसामध्ये पुन्हा ताजीतवाने करू शकता. तर पहिलं आपण बघणार आहोत की हिवाळ्यात तुळशीचे रोप का सुकते? तर हिवाळ्यात वातावरणामध्ये अनेक बदल होत असतात आणि त्या वातावरणाचा थेट परिणाम हे तुळशीच्या रोपांवर दिसून येते. तर अतिथंडी, दव. तुळस ही उष्ण हवामानातील वनस्पती आहे. तापमान अचानक कमी झाले की तिची वाढ खुंटते. धुक्याचा परिणाम, सकाळी पडणारे दाट धुका पानांवर बसते, त्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. कमी सूर्यप्रकाश, हिवाळ्यामध्ये सूर्यप्रकाशाचा कालावधी कमी होतो, त्यामुळे झाडाला आवश्यक ऊर्जा मिळत नाही. जास्त पाणी देणे, थंडीत माती उशिरा सुकते, अशा वेळी जास्त पाणी दिल्यास मुळे कुजतात. मातीची खराब गुणवत्ता, पोषण तत्वांचा अभाव असल्यास झाडं हे अशक्त होतात. कीड व बुरशी, थंड आणि ओलसर वातावरणात कीटकांसाठी अत्यंत पोषक ठरते. तर आता आपण बघणार आहोत की तुळशीची रोपं जळल्यासारखी का दिसत असतात? तर अनेकदा तुळशीची पाने ही काळपट, पिवळी आणि जळल्यासारखी दिसू लागतात. यामागे कारणं अशी आहेत की थंडीचा थेट माऱ्यामुळे पाने जळणे, खूप जास्त पाणी साचणे, कुंडीमध्ये पाण्याचा निचरा न होणे, तसेच रासायनिक खतांचा अतिवापर. आता हल्लीच्या काळामध्ये भरपूर खतांचे प्रकार नर्सरीमध्ये दिसतात, तर आपण उगाच झाडं चांगलं होण्यासाठी आपण खत घालत असतो, पण ते खत कधी कधी अतिप्रमाणात होतं, त्यामुळे सुद्धा तुळस आपली काय होते तर जळते. तसेच पाणी देताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, तर हिवाळ्यात तुळशीला दररोज पाणी घालायची गरज नसते, कारण माती ही पूर्णपणे कोरडी वाटली तरच पाणी घालायचं. तुळशीचंच नाही तर सगळ्या झाडांचं हेच आहे, माती पूर्ण कोरडी झाली तरच पाणी द्यायचं. ओल्या झाडामध्ये पाणी घेऊ नये, कारण ते पाणी ऑलरेडी असतं, त्यामुळे परत पाणी दिलं तरी मातीतली मुळं कुजतात. तसेच हलके व कमी पाणी द्या. सकाळच्या वेळेत पाणी देणे अत्यंत फायदेशीर ठरते. तसेच योग्य सूर्यप्रकाश द्या. तुळशीच्या रोपाला किमान 5 ते 6 तास सूर्यप्रकाश मिळणे आवश्यक आहे. कुंडी घराबाहेर उजेडात बाल्कनीत ठेवा, गॅलरीत, खिडकीजवळ ठेवा. माती मोकळी ठेवा. आठवड्यातून एकदा माती हलकीशी खुरपणी करा. यामुळे मुळांपर्यंत हवा पोचते आणि पाणी हे साचत नाही. झाडांची वाढ सुधारते. हिवाळ्यामध्ये रोपं सुकू नयेत म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा. तर हिवाळ्यात तुळशीच्या झाडांना जास्त पाणी लागत नाही. माती कोरडी असतानाच हलके पाणी द्या. मुळांपर्यंत हवा पोहोचण्यासाठी माती मोकळी करा. वाळलेली किंवा वाळलेली पाने ताबडतोब कापायची, पिवळी पडलेली. तसेच तुळशीच्या झाडांना वाढीसाठी सुमारे 5 ते 6 तास सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. तसेच कीड लागल्यासारखी वाटते, व्हाईट व्हाईट बुरशी लागल्यासारखी वाटली तर कडुलिंबाचं पाणी द्या. कडुलिंबामध्ये नैसर्गिक कीटकनाशक गुणधर्म असतात. तसेच कडुलिंब आणि हळद त्याचा स्प्रे मारला, त्या पाण्याचा स्प्रे मारला तरी कीड लागत नाही. कडुलिंबाची पाने उकळून ते थंड करा. आठवड्यातून एकदा तुळशीला द्या. कीड बुरशी काही असेल ते सगळं दूर होईल. हे तुळशीलाच नाही तर बाकीच्या झाडांना, ज्या ज्या झाडांना, बहुतेक झाडांना कीड लागते, व्हाईट कलरची असते, त्यासाठी कडुलिंबाचा उपयोग करून घ्या. आणि 8 दिवसामध्ये तुळशीचे रोप हिरवेगार होण्यासाठी ह्या टिप्स आहेत. जर तुमचे तुळशीचे रोप खूपच सुकलेले असेल तर घाबरू अजिबात नका. तर त्या काय टाळायच्या गोष्टी, तर जास्त पाणी देणे थांबवायचं आहे, रोज सूर्यप्रकाशात ठेवायचं आहे, कडुलिंबाचे पाणी द्यायचं आहे, रात्री थंडीपासून झाका आणि माती मोकळी ठेवा. एवढे उपाय साधे करून बघा तर तुमची तुळस ही मरणार नाही. आणि अजून एक महत्त्वाची टिप्स आहे की तुळस जशी जशी वाढते त्याच्याला मला मंजुऱ्या येतात, तर त्या सुकल्या, जशा सुकतील तशा त्या कैचीने कट करायच्या, पूर्ण खालपर्यंत जिथपर्यंत पानं असतात तिथपर्यंत कट करत जायच्या.
तर तुम्ही बघा, कटिंग केल्यावर तुळस ही भरपूर वाढते. जर तुम्ही त्या मंजुळा अशाच ठेवल्या तर तुमची ती तुळस सुकून जाणार. एकदा फक्त ट्राय करून बघा, मंजुळा कटिंग करत राहा. धन्यवाद.